श्री शिवलीला अमृत अध्याय तेरावा श्री गणेशाय नमह अपर्णेच्या हृदयरूपी कमळात भ्रमरहून रमणारा शंकर हाच ब्रह्मनंदा स्वरूप सद्गुरू आहे त्याला नमस्कार असो सूत म्हणाले त्रेतायुगात दक्ष प्रजापतीने एका मोठ्या यज्ञाचे आयोजन केले होते त्याने सर्व देवांना निमंत्रण दिले होते पण शंकर त्याचा जावय असूनही त्याने शंकराला बोलावले नाही तो शंकराची अहोरात्र निंदा करायचा दक्ष शिवनिंदा का करीत होता एके दिवशी दक्ष शंकराला भेटण्यासाठी कैलासावर गेला असता शंकराने उठून त्याचे स्वागत केले नाही याचा दक्षाला अपमान वाटून तो मनामध्ये राग धरून माघारी वळला तेव्हापासून तो शंकराची निंदा करू लागला दक्षाची कन्या दाक्षायनी ही मात्र कैलासावर मोठ्या आतुरतेने माहेरच्या निमंत्रणाची वाट पाहत होती पण बोलावणे न आल्यामुळे ती उदास झाली ती शंकराला म्हणाली घरच्या कार्याला आमंत्रण कशाला का हवे मी स्वतः तिथे जाईन शंकराने तिला समजावून न जाण्याविषयी सूचना केली इतक्यात तेथे देवर्षी नारदांचे आगमन झाले ते, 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 ते म्हणाले ते तुला तेथे ते जावेसे वाटते ना मग जा पितेच्या घरी जाण्यासाठी आमंत्रण कशाला हवे तेव्हा दाक्षा काही भूतगणांना बरोबर घेऊन दक्षाच्या घरी गेले दाक्षायणीला पाहून यज्ञ मंडपात सर्वांना आनंद झाला पण दक्षाने मात्र कपाळाला आठ्या घातल्या दाक्षायणीच्या आई व भगिनींनीही तिच्याकडे दुर्लक्ष केले दक्ष आणि त्याचा परिवार हितूपुरस्पर दाक्षायणीचा म्हणजे साक्षात आदिमायेचा अपमान करीत आहे हे सर्वांच्या लक्षात आले आता काय होणार या कुशंकेने सर्वजण धास्तावले अपमान सहन न होऊन दाक्षायणीने देहत्यागाचा विचार केला आणि धगधगत्या यज्ञकुंडात सर्वांदेखत उडी घेतली शिवगण आक्रोश करीत कैलासावर गेले व त्यांनी घडलेला सर्व प्रकार शंकराला सांगितला दाक्षायणीच्या आत्मदहनाचे दुःखद वृत्त समजताच शंकराला भयंकर संताप आला त्याने प्रचंड आरोळी देऊन आयुष्याने आपल्या जटा उपटले त्यावेळी तिथे एक अद्वितीय महापुरुष प्रकटला तो महातेजस्वी प्रलय रुद्र म्हणजेच वीरभद्र शंकराचा क्रोधाग्नी साक्षात वीरभद्राच्या रूपाने प्रकट झाला होता शंकराला वंदन करून तो एकवीस पद्मदळ भारासह दक्षाच्या समाचारासाठी आवेशाने धावत गेला त्याला पाहून यज्ञमनपात भीतीची छाया पसरली सर्व देव ऋत्वीज दाही दिशा पाळाली त्यावेळी त्रिलोकात एकच आकांत झाला चंद्र कोंबडा मोर वरुण ससा सूर्य कपोत व इंद्र पोपट या रूपाने पळून गेले नवग्रह ही पक्षाच्या रूपाने उडून गेले वीरभद्राचे उग्र रूप पाहून अनेकांचे जीव गेले तेवढ्यात शंकरही यज्ञमंडपात घुसला त्याने यज्ञमंडप उद्ध्वस्त करून टाकला थरथर कापत असलेल्या दक्षाला पाहून वीरभद्राच्या तळपायाची आग मस्तकात गेली त्याने तलवार उपसून दक्षाचा शिरच्छेद केला दक्षाचे मस्तक उंचावरून खाली पडले ते वीरभद्राने पायाखाली तुडविले दक्षाच्या मृत्यूने सर्व देव शोकाकुल झाले ब्रह्मदेव व सर्व देवाने शंकराची स्तुती करून दक्षाला जिवंत करण्याविषयी प्रार्थना केली पण वीरभद्राने दक्षाचे शिर देण्यास नकार दिला वीरभद्राचे उग्र रूप पाहून कोणालाही त्याच्याजवळ जाण्याचे धाडस होईना शंकराच्या सांगण्यावरून बोकडाचे मस्तक दक्षाच्या धाडाला लावताच त्याला जिवंत करून शंकर तीर्थयात्रेस निघून गेला बारा वर्ष वने आणि उपवने यांच्यात संचार करून तो काशीत आला मग तेथे सहस्त्र वर्षे तपश्चर्या मग्न राहिला दक्षायणीने पुढे हिमालय व मेना यांची कन्या म्हणून जन्म घेतला तिचे नाव उमा होते आणि हिमालय पर्वताची कन्या म्हणून तिला पार्वती म्हणतात अनंत शक्तींची स्वामिनी भक्तभय हरिणी देवी जगदंबा उमेच्या रूपाने भूलुकी अवतरली होती अखिल ब्रह्मांडात तिच्या इतकी सौंदर्यवती स्त्री नव्हती पार्वती लहानपणापासूनच शंकराची नित्य आराधना करीत असे कालांतराने शंकर नंदीसह हिमालयात आला व तेथील ती एकांतात तपश्चर्या करू लागला तारकासुराला तारकाक्ष विद्युन्माली व कमल लोचन असे तीन पुत्र होते हे तिन्ही बंधू रोज एक हजार कमळे शंकराची पूजा करीत एकदा एक, एक फूल कमी पडले म्हणून त्यांनी आपले डोळेच वाहिले पुन्हा एकदा कमळे कमी पडली तेव्हा त्यांनी आपली शिरकमळे अर्पण केली त्यांची पाराकोटीची भक्ती पाहून शंकराने त्यांना जिवंत करून अपेक्षित वर दिले त्यामुळे ते त्रिभुवनात श्रेष्ठ झाले ब्रह्मदेवाने प्रसन्न होऊन आंतरिक्षात करणारी तीन पुरे त्यांना दिली शिवाच्या आणि ब्रह्माच्या वरदानाने तारकास्वराचे पुत्र फारच उन्मत्त झाले व त्यांनी त्रिभुवनात उच्छाद मांडून देवांना पळवून लावले पृथ्वीवर अनंत अत्याचार केले देव आणि ऋषी यांनी शंकराला तारकास्वराच्या पुत्रांनी जो भयंकर गोंधळ घातला होता त्याचे वृत्त सांगून त्यांचा बंदोबस्त करण्याची विनंती केली शंकराने त्रिपुरा स्वरांचे मर्दन करण्यासाठी एक दिव्य रथ मागितला देवांनी पृथ्वीचा दिव्य रथ बनवून शंकराला दिला त्या दिव्य रथावर शंकर आरोढ होताच तो रसातळाला जाऊ लागला नंदीने आपल्या शिंगांनी बलपूर्वक तो वर काढला मग शंकराने एक पाय रथात व एक पाय नंदीच्या पाठीवर ठेवून रणसंग्राम करून त्रिपुरासुराच्या सेनेचा प्रचंड संहार केला असुरांकडे अमृताची कुंडे होती ते अमृत शिंपून त्रिपूर देत ते आपल्या सेनेला पुन्हा जिवंत करू लागले अमृत कुंडाचे रहस्य कळता शंकराने मेघास्त्राची योजना करून ती कुंडे बुडवून टाकली असुरांची तिन्ही पुरे अंतराळात भ्रमण करत असल्याने त्यांना एकाच वेळी लक्ष करणे शंकराला शक्य होत नव्हते अशी एक हजार दिव्य वर्षे लुटली लक्ष वेधून घेण्यासाठी उत्सुक असलेल्या शंकराने क्षणभरही डोळ्यांच्या पापण्यानं मिटल्यामुळे त्यांच्या डोळ्यातून जेलबंदू पडले त्यांचे रुद्राक्ष झाले अंगातून घामाच्या धारा निघाल्या त्यांची भीमा नदी झाली त्रिपुरांच्या स्त्रिया पतिव्रता असल्याने त्या असुरांचा शंकराची युद्ध करूनही पराजय होत नव्हता ही, ही गोष्ट विष्णूच्या लक्षात येतात त्याने बौद्ध रूपाने दैत्य स्त्रियांची भेट घेतली त्यांच्यामध्ये वेदबाह्य आणि अपवित्र शास्त्रांचा प्रसार केला त्यामुळे त्यांच्या पुण्याईचे पाठवळ संपले व दैत्यांचे मनोधैर्य कमी झाले शंकराने अत्यंत दैदीप्यमान असा विष्णुबान व त्याच्या जोडीला पाशुपतास्त्राची योजना केली शंकराने न्यासांसहित विधियुक्त मंत्र जप करून तो दिव्य अस्त्र सोडताच नवखंड पृथ्वी हादरली त्रिपुरांचा नाश झाला सर्वांनी शंकराची स्तुती केली पुत्रांच्या मृत्यूने भयंकर संतापलेल्या तारकासुराने देव अप्सरा देवस्त्रिया यांच्यावर अनन्वित अत्याचार केले तारकासुराला शिव आणि उमा यांच्या पुत्राकडून मरण येणार हे विधी लिखित होते पण शंकर दाक्षायणीच्या वियोगाने विरक्त झाला होता त्याच्या मनात उमेविषयी प्रेम आणि तिच्या सहवासाशी उत्कंठा निर्माण झाल्याशिवाय पुत्र कसा होणार म्हणून देवांनी मदनाला पाचारण करून सर्व वस्तुस्थिती सांगितली मदनाने देवांची विनंती मान्य केली व तो रतीसह शंकराजवळ आला रतीने उमेच्या मनात प्रवेश केला त्याचवेळी संधी साधून मदनाने आपला प्रभाव दाखवून शंकराला प्रेरित केले शंकराच्या समाधीत विक विक्षेप उत्पन्न होऊन त्याचे मन एकाग्र होईना तेव्हा शंकराने डोळे उघडले समोर उभा असलेला मदन दिसला शंकराने हे मदनाचे कारस्थान आहे असे ओळखून संतापाने आपला त्रिनेत्र उघडला व त्यातून प्रकटलेल्या अग्निज्वळांनी मदनाला जाळून भस्म केले ती फाल्गुन पौर्णिमेची तिथी होती तेव्हापासून त्या ते तिथीला हुताशिनी पौर्णिमा असे म्हणतात मदनाचे दहन झाल्याने रती शोक करू लागली तेव्हा इंद्राने स्वतः तिचे सांत्वन करून तुझा पती द्वापरयुगात कृष्णपुत्र प्रद्युम्न म्हणून जन्माला येईल आणि तेव्हा तुमचे पुनर्मिलन होईल असे सांगून तिचे समाधान केले तिकडे उमेने शिवप्राप्तीसाठी घोर तपश्चर्या आरंभली तेव्हा सप्तर्षींनी शंकराची भेट घेऊन त्याला उमेला वरण्याविषयी विनंती केली उमेची परीक्षा घेण्यासाठी शंकर बटुरूपाने तिच्या पाशी आला व शंकराचा उपहास करू लागला ती आई ते ऐकून तिचा चौताळून मानली तू ब्राह्मण आहेस म्हणून नाही तर मी तुला चांगली शिक्षा केली असती तिचा आवेश पाहून शंकर बटुरूप टाकून स्वरूपात प्रकट झाला तेव्हा शंकराचा जय जयकार करून उमेने त्याचे पाय धरले व हे जगदात्मन तू माझा पत्नी म्हणून स्वीकार कर असे वरदान मागितले ते शंकराने मान्य करताच ते आनंदाने घरी परतली सप्तरषींनी विवाहाची चैत्र चे शुद्ध अष्टमी ही तिथे निश्चित केली हे व्रत देवांचा आनंद गगनात मावेना शिवपार्वती विवाहाच्या मंगल प्रसंगी कसलीही कम करता राहू नये म्हणून ब्रह्मदेवाने सर्व प्रकारची सिद्धता आधीच करून ठेवली होती शंकराने पार्वतीचे यथाविधी पाणी ग्रहण केले यज्ञकृत्य पूर्ण होईपर्यंत कोणालाही नवरीचे प्रत्यक्ष दर्शन झाले नव्हते पण होमाभोवती फेरे घालताना उमेची पद्मनखे ब्रह्मदेवाच्या दृष्टीस पडली त्यांचे अनुपम सौंदर्य पाहून ब्रह्मदेव कामपेरीत झाला आणि त्या विधातेचे विर्वस्कलित होऊन त्यातून साठ हजार वालखिल्ले ऋषी निर्माण झाली ते पाहून शंकराला क्रोध येऊन त्याने ब्रह्मदेवाचे पाचवे मस्तक छेदले ते पाहून लग्नमंपात एकच हाहाकार झाला पण विष्णूने ब्रह्मदेवाकडून सृष्टी निर्मितीचे कार्य अखंड चालू राहील असे सांगून सर्वांना शांत केले हा विवाह सोहळा चार दिवस चालला होता पार्वतीला घेऊन शंकर कैलासावर परतला पुढे काही दिवसांनी देवांनी शंकराची भेट घेऊन मदनाला जिवंत करण्याविषयी विनंती केली शंकराने मदनाला शरीरविरहित उत्पन्न केले त्यामुळे तो मनोमय रूपाने कार्यरत झाला सर्व देवच शिवपुत्राची मोठ्या आतुरतेने वाट पाहत होते पण चार युगे लुटूनही शिवपार्वतीस पुत्र झाला नाही तेव्हा सर्व देवांना मोठी काळजी वाटू लागली देव आणि ऋषी यांच्यापैकी कोणालाही शिवपार्वतीचा एकांत भंग करण्याचे धाडस होईना तेव्हा त्यांनी ते शंकराच्या तृतीय नेत्रात वास करणाऱ्या अग्नीलाच अतिथी म्हणून पाठविले त्याने भिक्षेसाठी हाक मारताच त्याची अपेक्षा जाणणाऱ्या सर्वज्ञ शंकराने आलेल्या अतिथीला माझे अमोग वीर्य दे असे पार्वतीला सांगितले त्याप्रमाणे पार्वतीने अग्नीला शिववीर्य दिले त्या वीर्याचा काही भाग खाली पडला त्याचे तत्काळ पाऱ्यात रूपांतर झाले पार्वतीने दिलेले शिववीर्य अग्नीने प्राशन केल्याने तो गरोदर झाला लज्जित होऊन रानावनात एकटाच फिरत असता त्याला एका ठिकाणी सहा कृतिका दिसल्या अग्नीने आपल्या उदरातील गर्भ त्यांच्या पोटात घालताच त्या गर्भवती झाल्या हे भलतेच काय घडले म्हणून लज्जित होऊन त्यांनी आपापले गर्भ काढून टाकले व त्या निघून गेल्या तेव्हा एक चमत्कार होऊन ते साही गर्भ एक एकवटून सहा मुखे बारा हात असलेले दिव्य बालक प्रकट झाले कार्तिक मासात योगावर जन्मलेले हे महायुगी बालक म्हणजेच कार्तिक स्वामी त्याचा जन्म झाल्यावर शंकराने तो आपलाच पुत्र आहे हे ओळखून त्याला उमेच्या स्वाधीन केले व स्कंद असे त्याचे नामकरण केले सर्व देवांना आनंद झाला अत्याचारी तारकास्वराला धडा शिकवण्यासाठी सर्व देव एकवटले व त्याच्यावर चाल करून गेले इंद्राने स्कंदाची भेट घेऊन त्याला देवांचा सेनापती म्हणून अभिषेक केला स्कंदाने अतिप्रचंड रूप धारण करून तारकासुराशी युद्ध केले युद्धात आपल्या मंत्र शस्त्रास्त्रांचा काहीच उपयोग होत नाही हे पाहून तारकासुराने स्कंदास मल्लयुद्धाचे आव्हान दिले सात दिवस अद्भुत मल्लयुद्ध झाले अखेर कुमाराने तारकास्वराचा पायाला धरून गरगर फिरवून त्याला जोराने खाली आपटले तेव्हा तारकासूर मेला देवांनी कुमाराचा जे जयकार करून त्याच्यावर फुले उधळली चौदा भुवने आनंदी आनंद झाला पुढे काही वर्षांनी पार्वती स्कंदाला लग्न करण्याविषयी आग्रह करू लागली पण आपण तिथे थांबलो तर आई आपल्याला हर प्रयत्नाने प्रपंचात अडकवेल असा विचार करून तो एका खोल गुहेत जाऊन लपला पार्वती त्याला धरण्यासाठी धावली आणि तो हाती लागला नाही म्हणून दुःखाने भूमीवर अंग टाकून रडू लागली कुमाराने बाहेर यावे म्हणून त्याची मनधरणी करू लागली तेव्हा त्याला राग येऊन तो तिला म्हणाला जी स्त्री यापुढे माझ्या दर्शनास येईल ती सप्तजन्मी विधवा होईल पण जो पुरुष कार्तिक मासात कृतिका योग असताना माझे दर्शन घेईल तो सप्तजन्म मोठा भाग्यवान होईल काही काळानंतर ऋषी स्कंदाची भेट घेऊन म्हणाले पार्वती तुझी माता आहे तुला भेटण्यासाठी ती अहोरात्र तळमळत आहे तिला वाराणसीत जाऊन भेटून येईल ती विनंती मान्य करून स्कंदाने काशीला जाऊन शिवपार्वतीस भेटून त्यांचे समाधान केले मातेला आनंदित करून तो आपल्या दुर्गम गुढस्थानी परतला या अध्यायाच्या पटनाने शिव व विष्णू यांची भक्ती उपजेल वाईट प्रवृत्तीचे निराकरण होईल श्रीसांब सदा शिवार्पण अशा प्रकारे शिवलीला अमृत या ग्रंथाचा अध्याय तेरावा येथे संपत आहे